गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
इचलकरंजी गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. चोरीच्या चार मोटरसायकली हस्तगत, एक लाख पाच हजार रुपये किमतीच्या मोटरसायकली जप्त. इचलकरंजी पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकाने अंमलदार हलसिद्धनाथ मंदिर येथे पेट्रोलिंग करत असताना येथे एक इसम विना नंबर प्लेट दुचाकी घेऊन जात असताना दिसला. त्यास थांबवून त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने आपले नाव अल्लाउद्दीन अस्लम गोलंदाज, राहणार चिपरी बेघर वसाहत, तालुका शिरोळ असे सांगितले. त्याच्या ताब्यात असलेली दुचाकीबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्यामुळे त्याला पोलीस ठाण्यात घेऊन सदर दुचाकीचे इंजन व चेसेस नंबर वरून खात्री केली असता सदरची दुचाकी चोरीची असून त्याबाबत कुरुंदवाड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली. त्याबाबत संशयित याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सदरची मोटरसायकल ही शिरढोण, तालुका शिरोळ येथून चोरी केली असल्याचे सांगितले. त्यामुळे त्याला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्याच्या ताब्यातील तीन दुचाकी जप्त करण्यात आल्या असून त्याच्याकडे अधिक तपास केला असता आरोपींनी विजयनगर, तालुका मिरज, सांगली येथील व घटप्रभा व कुडची, जिल्हा बेळगाव, कर्नाटक राज्यातून आणखी काही मोटरसायकली चोरी केल्या केल्याचे ताब्यातून हस्तगत केल्या असून सदर मोटरसायकलीवरील आरोपी अल्लाउद्दीन अस्लम गोलंदाज, वय वर्ष तीस, राहणार सध्या चिपरी बेघर वसाहत, तालुका शिरोळ, मूळ राहणार विजयनगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली याला अ, कलम भारतीय न्यायालयासह कलम तीनशे दोन उपकलम दोन प्रमाणे तीनशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. सदर आरोपीवर यापूर्वी शिरोळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकवीस ऑब्लिक दोन हजार एकोणीस भारतीय दंडविधीसह कलम चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी याप्रमाणे अ, घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. यामध्ये पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सर, पोलीस अप्पर अधीक्षक निकेतसो खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधीक्षक समरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक Shri Pramod Shinde, police head constable Anil Patil, police Firoz Beg, Vikas Kurne, Amar Shirdhone, Amit Kadam यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.